हीच त्या शेवटच्या पायऱ्या चढून आपण फायनली गडावर एंटर झालो. वर येऊन पाहिल्यावर समजले की आपण भरपूर वर आलो ग्राउंड लेवल पासून. एक गोष्ट चांगली होती, पाऊस नव्हता, कारण किल्ल्यावर जायला फक्त पायवाटेशिवाय पर्याय नव्हता. हा पॅच चढणे फारच कठीण होतं, कारण पूर्ण दगडच दगड होते, ना पायऱ्या होतं ना काय. आता बघा व्ह्यू. फायनली आपण नव्वद टक्के गड सर केला बघा. हे आहे किल्ल्याचा मेन दरवाजा. अवस्था पाहून तर वाईट वाटलं, पण आपण काय करणार. किल्ल्यावर आल्यावर समजले की पूर्ण किल्ल्यावर फक्त आम्ही पाच जण आहोत. भावांना म्हणले एक व्हिडिओ बनवतो, शांत बसा. बघा त्यांचा रिस्क.
आता गडावर फक्त आम्ही पाच जण आहे आणि इथं कोणीच नाही, एकदम शांत आहे वातावरण. म्हणून रोज संपलं. जे समोर जे पाहतोय खतरनाक, पण कॅप्चर होत नाही मोबाईलमध्ये, तेवढी क्लॅरिटी भेटत नाही रे भाई साहब. खतरनाक आहे पण व्ह्यू.
आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले.
चला म्हणलं भावांना, आपल्याला पाऊस यायच्या आधी खाली गेलं पाहिजे, नाहीतर मग आपण अडकलो.
चढताना मजा वाटली, पण उतरताना
सगळ्यात जास्त टेन्शन आम्हाला नीरा झालतं. भाऊजी जाम कसरत चालू होती. खाली येतच होतो की तेवढ्यात आपल्याला हे दोन पोरं दिसले. आता त्यांच्याबद्दल माहिती काढल्यावर असं कळालं की ते ह्या गडाची राखण करतात. राखण म्हणजे काय हो, ज्या पायवाटा मुजले तिथं गवत काढणे, त्या पायवाटा मोकळ्या करणे. आता आज दसऱ्यानिमित्त खास हे तोरण आणि रांगोळी घेऊन आलते. ह्यांच्या मानावर तेवढे आभार कमी जायतो. पुढे पोरांना ऐकून एक पोच काढायची होती आणि पुढे खोल दरी बघून म्हणलं बा, हे बघूनच आपली जिरली. जायच्या आधी घोषणा तर झाल्याच पाहिजेत म्हणलं.
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
घरी जाताना आमच्यासोबत काय झालं ते बघायचं असेल तर नेक्स्ट पार्ट बघायला लागणार आहे, त्यामुळे फॉलो करायला विसरू नका.